सर्वांना नमस्कार, मी रमेश जाधव. मित्रांनो, रत्नागिरी जिल्हा राजापूर तालुक्यातील हीच ती जिल्हा परिषद कळसवली केंद्र शाळा नं.1. केंद्र शाळा म्हणजे आम्ही इतर गावातील इयत्ता 7वीच्या विद्यार्थ्यांची फायनल केंद्र परीक्षा या शाळेत होत असे. आता जवळजवळ 60 वर्षांनी मी या शाळेत एका शिक्षिकेच्या सेवापूर्ती सोहळ्याच्या निमंत्रणावरून गेलो होतो. खरोखर आज या शाळेचे पूर्ण रुपडे पालटून गेलेले पाहिले, मी भारावून गेलो. सुंदर अशी बाग, त्या बागेतील लावलेली फुलझाडे, फळझाडे, शाळेच्या बाजूला झालेल्या इतर इमारती, अंगणवाडी इमारत, हे सर्व पाहून खूप आनंद झाला. मित्रांनो, मी शाळेत गेल्यानंतर लहानपणीच्या सर्व आठवणी माझ्या जाग्या झाल्या, म्हणून मी हा व्हिडिओ बनविला आहे. आज ह्या शाळेतून एक शिक्षिका सौ भूमिका सावंत मॅडम सेवानिवृत्त झाल्या होत्या. त्यांचा सेवापूर्ती सोहळा आयोजित केला होता. खूप मान्यवर, विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ हजर होते. त्यानिमित्त मॅडमविषयी त्यांचे सहकारी शिक्षक त्यांच्याविषयी काय सांगतात ते आपण या व्हिडिओतून ऐकूया व शाळेचा परिसरही पाहूया.
मैदानावर रेंगाळणाऱ्या सर्व माझ्या सहकारी मित्रांना, शिक्षक बांधवांना, ग्रामस्थांना विनंती आहे, आपल्याला 31 वर्षाचा संघर्ष, 31 वर्षाची सेवा याबाबत बाईंचं मनोगत ऐकायचं आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी उपस्थित राहावं. तत्पूर्वी बाईंच्या सेवेची सुरुवात ज्या वडदोसळ शाळेत झाली त्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय नारकर गुरुजी थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करतील.
सर्वांना नमस्कार. विद्येची देवता सरस्वती देवी नमन करतो. त्याचप्रमाणे सन्माननीय व्यासपीठ, आजच्या सत्कार मूर्ती सौ सावंतबाई आणि त्यांच्यावर अलोट प्रेम करणारे विद्यार्थी आणि ग्रामस्थ हो. आज सावंतबाईंच्या सेवापूर्ती निमित्त या ठिकाणी सन्मान सोहळा होत आहे. सावंतबाई ज्या शाळेमध्ये प्रथम आल्या त्या वडसळ क्रमांक 6 हळदीची खांदवाडी, त्या ठिकाणी मी कार्यरत होतो. साधारणपणे त्या ठिकाणी मला 8-9 वर्ष झाल्यानंतर सावंतबाई त्या ठिकाणी आल्या. मला असं वाटलं की या नुकत्याच D.Ed कॉलेजमधून बाहेर पडलेले आहेत, नवीन आहेत, भाग एकदम दुर्गम, अशा स्थितीमध्ये त्या ठिकाणी त्या कशा काय काम करू शकतील अशी मला शंका निर्माण झाली. परंतु सावंतबाई त्या पहिल्या दिवशीच त्यांनी आपली छाप दाखवायला सुरुवात केली. म्हणजे त्यांच्या ठिकाणी जे अनेक अंगभूत गुण आहेत त्यामध्ये वाखाणण्यासारखा गुण म्हणजे कोणता, तर आव्हान स्वीकारणे आणि ते आव्हान चिकाटीने पार पाडणे, हे दोन गुण अगदी मला प्रकर्षाने जाणवले. आणि या दोन गुणांच्या जोरावर त्यांनी विविध क्षेत्रामध्ये आपला ठसा उमटवला. मग त्यामध्ये शैक्षणिक क्षेत्र असो, म्हणजे विविध स्पर्धा परीक्षा असोत, सांस्कृतिक कार्यक्रम असोत, क्रीडा स्पर्धा असोत, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्यांनी कधीही माघार घेतली नाही, किंबहुना एक पाऊल पुढे टाकून प्रत्येक वेळी त्यांनी चिकाटीने काम केलं आणि त्या कामामध्ये त्या यशस्वी झाल्या. त्याचीच आज ही आपल्याला पोचपावती दिसत आहे. मगाशी एका अधिकाऱ्याने सांगितलं की त्यांचं काम म्हणजे त्यांची म्हणजे अधिकाऱ्यांना दाखवण्यासाठी आपण त्यांची शाळा सुचवत होतो. हा प्रशासकीय पातळीवरचा भाग झाला, परंतु खरं प्रेम आहे ना तर ते हे आहे, हे ग्रामस्थ आणि शिक्षक आणखी विद्यार्थी हे जे मोठ्या प्रमाणावर या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, ही खरी त्यांच्या कामाची पोचपावती झाली आणि हीच खरी त्यांची कमाई. जीवनामध्ये आपण खूप पैसे कमवतो, परंतु ही जी माणसं कमावलेली असतात ना, ही खरी आपली कमाई असते आणि ती कमाई सावंतबाईंनी कमावून दाखवली आणि हेच खरं त्यांचं या कामाचीच गमक आहे. आणि त्यांनी आपल्या निमंत्रणामध्ये आपल्याला एक शब्द दिलेला आहे. काय म्हटलंय त्यांनी? तर त्याने असं म्हटलंय की दिले सदा ओंजळ भरुनी, कमी कुठे ना राहिली, सेवापूर्ती झाली तरीही सदैव राहील सर्वांवर ज्ञानाची सावली. म्हणजे माझी सेवा पूर्ण झाली आणि मी मोकळी झाले असा त्यांचा भाव नाहीये, तर नियत वयोमानानुसार आपण निवृत्त झालो, परंतु यापुढे देखील आपण ज्ञानाची ज्योत लावतच राहणार आहोत असं त्यांनी आपल्याला वचन दिलेलं आहे. आणि आता विद्यार्थी मित्रांनो, आपण त्यांना कोणता शब्द देणार? तर आपण त्यांना हा शब्द देऊ शकतो की गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. आता त्यांनी जो शब्द आपल्याला दिलेला आहे ना, त्याची पूर्तता होण्यासाठी आपण सर्वांनी ईश्वराजवळ एवढीच प्रार्थना करू शकतो की त्यांना त्यांच्या या वचनपूर्तीसाठी ईश्वराने आयुरारोग्य, दीर्घायुष्य द्यावं, असे आपण सर्वांनी ईश्वराचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना पुढील आयुष्याच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच काही नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय महाराष्ट्र.